काय मामा माझ्या राग नाही रागत नाही काय काय माहिती पडलं का माहिती पडलं का कोणी काय सायकल नेली काही झालं माहिती पडलं का?
हो ना, पडलं ना माहिती माहिती पडलं ना. शिवलाल तुझा मित्र, शिवलाल मित्र, त्या पोरण त्या पोरण त्या तुला दोन बीजी पोरण माझी सायकल ना कुल्प्या पलविलेन. आता चाललो ते तुला चाललो काशी गडवाला, काशी सोडतच नाही त्यांना मी आता. हा, लहान लहान मुलं असून हे धंदे करते, त्याचे आई बाप तसे मुलं तशी.
अरे मामा मामा ते शिवलाल मित्र मित्र आहे पण तो आहेच हा, पण ते बायको बायको जाम चांगले आहे, आई बाप नको सांगू. आता ते पो- पोरं पोरं काय सांगते का पोरं काय करते ना काही नाही ते. हा, मी तिथे तिथे शिवला खबर देते, शिवलाची करते मी खबर देते इथे पोरं ह्याला हे केलं. हा, सांगते सांगते मी सांगते बरोबर येते त्याला घेऊन येते घेऊन त्याला.
हो हो, बोल बोल त्याला बोलून त्याला पण घेऊन ये जोडीला, घेऊन ये जोडीला त्याला आपण बोल डायरेक्ट. बघा तू पोरणच कांड केले सगळे.
ते सगळं ठीक आहे मामा, पण तुला हे खबर काय मिळली की शिवलालच्या पोरानं हे गेम केलं म्हणजे ती सायकल कुलपी बाबा सगळं म्हणजे हे हे घटना केली अं, कोण लागलं कोणी?
अरे कोणी हंगवा गरज काय, मी बघ मी भाचा भाचा हे मा मामा मी मी सगळं डोलेकर बघितलं त्याला सायकल पण मी पिछा पण केला. नंतर मला सगळं माहिती पडलं की ही मामाई सायकल आहे, मी ओळखली मामाई सायकल आहे बरं ही. हा येऊन बरं शिवलाचा पोर त्याला बिजी दोन पोरं येऊन मामा यार सायकल पडले, मामाला मीनीच खबर दिली.
आपल्या पलीकडच्या वाडग्या वाडग्या माहिती तिकडे काका राहतो, काका त्याने पण स्वतः बघितलेले, त्याच्या वाड्यात पण घुसलेले घुसलेले म्हणजे अं, सायकल लावलेली आहे ना, आईस्क्रीम खात बसलेले मस्तपैकी. अं, त्याला पण अं, फेक मारून पळून गेले तिकडून. अरे काय काय शेवटी माहिती पडायचे पडतेस. मामा से पंगा छोडूंगा नहीं इन दोनों को. हा मामा लय खतरनाक माणूस आहे मामा, चारशे वीसचा झटका आहे मामा.
आईला शिवलालचं पोर त्याला अं, खतरनाक नाही मामा, तुला चुना लावला देऊन मामा काय रे तुला चुना लावला डायरेक्ट.
माना चुना लावलाय का? मामा को चुना लगाया क्या? मामा उसको पान लगा लेगा. जा जा ते शिवलाला बातमी देऊन ये जा. बच्चा बच्चा चल लवकर.
अरे शिवलाल शिवलाल मा मित्रा मित्रा भारी भारी आहे हो घोर अनर्थ घोर अनर्थ झाला लवकर ये, भारी भारी आहे. अरे शिवलाल शिवलाल मा मित्रा लवकर भारी आहे. अरे हो शिवलाल ये ना भारी आहे ना भारी आहे ना इकडे इकडे घर नाही ना ये भारी लवकर.
काय रे देवलाल देवलाल काय झालं काय झालं? हा जाम चिंतन निघते तो चिंतन निघते तो. हा घाबरल्यासारखं वाटते तो. काय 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 झालं? हा देवलाल मा मित्रा काय झालं?
अरे काय झालं का झालं का तू पोरा कशी आहे कशी आहे तू पोरानं सायकल पण तुला दोन पोरं हा मामा ती सायकल कुल्फी पलविली तू पोरं पोरवून कान केलंय कान केलंय. आणि तू पोर पोराला अरे काय शिकवले पोराला तुम्ही काय अं, त्या शिवलाला तू पोरांना सत्यानाश कोण आता गेलाय मामा त्याला ते बारका कोण हाय त्या बघितलं त्या बघितलं त्याला आणि त्या मामाला सांगितलं की हे माणसानं पलीकडच्या वाडगी त्याहून सांगितलं की तीन पोराला तिकडे सायकल कुल्फी खावला लागली. आता तू काय पोरा खरेदी का नाही शिवलाल?
आईला हे मा पोराला आता वाचवा लागल. हे पोर मावरच गेलं र, मावर गेला पोरी हो. आय वाचवा लागल त्याला, नाही तर मामा त्याला बरा ब- वाजवील वाजवील र वाजवील त्याला बरं वाजवील. मामा बोलाल तास आईला मामा शेख सही निघला र. शेवटी मा पोरानंच आईला बोलून फायदा नाही. दुपारची नाही गायब झाला गायब झाला पोर. हिला पण विचारली तर येऊन पण मला कायदा मारून दाखविला.
काय मित्रा पोराला चांगलं शिक्षण देवा हे शिक्षण देवा का हा उन्हाळगिरी करा पण ते काय बिचारा मामा मेहनतीन असण्या कुल्प्या त्या कुल्प्या नुकसान सगळं नुकसान द्या आता तुला भरपाई द्यावं लागलं वाटतंय.
अरे मी तिथे खपवाला बरं पाय मी थोडी सांगितलं पोराला जा ताई सायकल अं, घे घेऊन जा पळून चोरून घेऊन जा सायकल त्याई ना कुल्पिया. मी नाही बोललं का ते पोरं मिळून आता काय केलं ते काय केलं. आता बारकी पोरं ऐकत का आजकालचे? हां कोणचं ऐकत नाही आली ते स्वतः मर्जीन वागतात.
हो हो शिवलाल भाऊ, ती बरोबर आहे रे, बरोबर आहे. पण आई वडिलांचं पण कर्तव्य असते का नाही थोडंफार? आई वडिलांचं कर्तव्य असते का नाही मुलाबाला थोडं धाकट ठेवायचं? अं, तुम्ही त्या- त्याला जसा वागेल तसा वागून दिला तर तसंच करणार ना शेवटी.
अरे मी त्याला कवडं चांगलं चांगलं शिक्षण देते, पण तो काय एक कानानं ऐकते नाही, बीजे कानाचे सोडून देते. मग ऐकूच तयार नाही. एक घरवाली त्याला कवडी पिसालतंय, हा हार की कुठे त्याला कव कव, पण तो काय ऐकच नाही. मी तर जास्ती नाही मारी, पण तो आता काय भुषणाला भुषणाला भुषणा करून टाकते सोबत. आम्ही दोन मी वजी देते मी. आता काय मामा समोर आता मा काय तोंड घेऊन जा. मामा शेख बिला सही निघला रे. मामा तर मास पोरा नाव घेत होता. तुला माहिती आहे काय ते कडे गेले ते सायकल कुलपेड घेऊन हान कडान पोरण ती पोरं कडान मा पोरण ती दोन जोडला ती चिल्लर कडान कडान तुला बघितला दोन तिला.
हो हो सर, माहिती पडली सर माझं. चल चल चल, आता काय बोलणं काही नाही, चल लवकर, मामा तर जाम चिडावून गेलाय.
काय चलेंदो चलेंदो, बोला बोला, गावांची काय खबर? लेटेस्ट खबर, लेटेस्ट न्यूज काय आहे गावान?
अरे त्याकडे सगळे धावतो गावात लेटेस्ट खबर प- पसरले काय माहिती का, मामा ही सायकल ना त्या कुल्प्या डबा कोणी डायरेक्ट घेऊनच पडलं. म्हणजे जो पलता झाडाखाली नंतर त्या सायकल ना हे कोणी चोरूनच घेऊन गेला कुल्प्या.
ही काय लेटेस्ट न्यूज आहे ते? काय कोण नेले झोपलेल तू झाडाखाली तर पल्लेल घेऊन कोणतरी ते मग काय त्याला काही सापडलं का? काय माहिती पडलं का?
अरे मी ऐकलं मी ऐकलं ते बोलत होतं गावानं ते आपले देवलाल काका आणि ते बोलत होतं मामा होता ते रोडला नाही का कोण चष्मा ठेपका ठेपका हा हा बोलत होतं की शिवलाल शिवलालचे पोरण कांड केलं, शिवलालचे पोरण वाटतं पलविले त्या दोन बिजी हान हे काही चा- चालत काय बोलत होतं खरं हे.
आहे का शिवलालच्या पोरा ना? शिवलालचा पोर तर खतरनाक आहे, त्याला आपल्या गँगमध्ये शामिल करावं लागेल शिवलालच्या पोराला.
आम्ही दोघांना तू केला पिझा त्याला केला, आम्ही दोघं केलं तुझे, आम्ही तुझे हर काम ऐकितो ना, हर काम करतो ना तुझे आलो पंग दादा.
ते बरोबर आहे, ते बरोबर आहे, पण आपल्याला ही गँग गँग वाढवायचं जरा, गँग मजबूत गँग करवा आहे. मला ते जाबरू ना जीवन ते मा नफरत करते, मी नफरत करते बरं ते काही खबर आली तर मला बरं वाटतंय.
भूषण भूषण, कोणता फोन आलाय? कोणता फोन आलाय?
हॅलो हॅलो हॅलो, हा कोण बोलते कोण बोलते? हॅलो, कोण कोण बोलते? कोण कोण कोण? अरे मी बोलतो मी बोलतो आलो पंगाचा माणूस, आलो पंगाचा माणूस. अरे तुम्ही ती मामाची सायकल आणि कुल्फी घालून ना जर गावात बातमी पसरली की तुम्ही चोरली ती, तर तिकडून पलकाडा पला पला तिकडून पला कळला तो मामा तुम्हाला शोधत तिकडेच येतो, त्याला माहिती पडली तुम्ही कुठे येते तर लवकर पला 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 तुम्ही लवकर तिकडून.
अरे भूषण भूषण, कोणता फोन होता? काय बोल बोल कधी बोल कधी, काय झालं काय झालं?
अरे लय वाट लय वा- वा- वाटे वाईट लय वाईट बातमी आली, लय वाईट बातमी. आलो पंग्या माणसं फोन केला तो आहे तो आलो पंग्या गँगचा माणूस आहे तो, की तुम्ही इथे पला लवकर, मामाला माहिती पडलं, मामा आपल्या जवळच येते, अं, त्याला माहिती पडलं की आपण सायकल कुल्प्या पिले त्या.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
ये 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 भडव्यांनो थांबा, चुलफुक्यांनो चुलफुक्यांनो थांबा थांबा थांबा, कुठे पलता कुठे पलता, हा कुठे पलता, हा हा मामाचे पंगा मामा सायकल कुल्प्या काय तुमच्या आईला तुमची तर. होय होय होय, थांबा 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 किती थांबा थांबा. बशा बशा पिछा करू पिछा करू, याला सोडतच नाही. हा अरे सायकल ना कुल्प्या तर भेटल्या, पण याला तर सोडणार नाही. पलताना कुठे पलता बघू ना, या पिछा करीत जाऊ चल.
मामा मामा तुम्ही मागून या सायकल घेऊन, नकुल बिया डबा घेऊन या मागून. मी मी पिछा करते पिछा करते, डायरेक्ट जाते मी, डायरेक्ट जाते. थकलो थकलो, जाम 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 थकलो बाबा, जाम थकलो.
<laughs> मी पण जाम थकलो जाम थकलो बाबा, जाम थकलो, आता काय खरं दिका नाही. <laughs> पटलं पटलं. आपण इथेच थांबून रे, आपण इथेच थांबून रे, आजूबाजूला गणगट झाड झाडी आपला पलता येईल पलता येईल, इथेच थांबून रे डायरेक्ट. नाही तर महामिल्ला तर आपलं नक्की कानपडीन जाम कानपडीन आपला जाम पडीन जमते पडलो रे. हा त्या पण माणसं धन्यवाद करू लागेल, त्यामुळे आपला फोन केला म्हणून इथं आपण सापडलेच होतो. काय रे भांडेंदो, हा मा मा मामासी पंगा, हा चुल फुकेंदो चुल फुकेंदो झालं तुमचे चुल फुकते तसं समजा. हा तुमची काशी काढते तिगवई सापडलं शेवटी सापडलं तिगवं. जाम हैराण केलं तुम्ही, जाम हैराण केलं. हा किती किती मी मी कुल्फी डबा शोधला, हा मला शेवटी डाऊट होता, तेच झालं शेवटी तुम्हीच. हा चुल फुकेंदो.
भाषा भाषा एक एक वाजव, ये तिघू एक एक वाजव. उई, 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 मारलं मारलं मला मारलं रे, थोबड पडलं थोबड पडलं साप थोबड पडलं रे, माझं परत
हम्म, माय माये माय मामा ये सायकल ना कुल्प्या डबा चोरला तुम्ही. हा काय टाकला काय टाकला एक एक मस्तपैकी डायरेक्ट पाडला का नाही खाली तुम्हाला.
मामा मामा चुकी झाली चुकी झाली. आम- आम्हाला तुम्ही तुम्ही आम्ही सांगितलं ना आम्हाला एक एक कुल्फी फुकट दे फुकट दे, पण तू काय फुकट दिली नाही. त्यासाठी आम्ही आम्ही तुमची ती सायकल आणि कुल्फीचा डबा पलवला, अं, त्यासाठी पलवला आम्ही. तुम्ही आम्हाला फुकट अं, दिले ना, अं, त्यास- त्यासाठी अं, हो. अरे भडवेंदो नालायकेंदो, तुमच्या आईबाबांनी शिकवले का तुम्हाला? हा हा हे शालीन जाता तुम्ही, शालीन जाता ना, हे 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 शिक्षण घेता का तुम्ही? हा हे लहान वयात तुम्ही चोऱ्या माऱ्या करता, चोऱ्या माऱ्या करता तुम्ही. हा मला लाज वाटलं. हा हा लाज लाज वाटलं पाहिजे तुम्हाला. हा हा लहान आहे म्हणून इथं तु- साप तुमच्या आता आताच तुम्हाला मी पिल्ल्या पिल्ल्या साप तुम्हाला मिऱ्या धुऱ्या दिल्या तुम्हाला उलटं टांगून.
अरे मामा मामा जाऊ दे ना जाऊ दे ना, मामी बारके पोरं नन्ना सा मुन्ना सा प्यारे से हम बच्चे हैं बच्चे हैं, बच्चे मजाक नहीं करेंगे तो क्या करेंगे.
ए जास्ती बोलू नको, नाही तर परत बाचा लांगीन दोन दोन पाच लगावे.
मामा मामा चुकी झाली, मोठी चुकी झाली, फार मोठी चुकी झाली, आम्हाला एवढी चुकी झाली, सॉरी
सॉरी सॉरी सॉ सॉ सॉरी घाल चुलीत. समजलं का? तुमच्यामुळे मला किती त्रास झाला, किती सहन करायला लागला. हां हां किती मेहनतीने मी अ, कुल्फ्या विकत आणल्या, तुम्ही कुल्फीचा कुल्फ्या पण तुम्ही खराब करून टाकल्या. हां साहेब तुम्ही वाट लावून ठेवली म्हणजे. हां मी तुम्हाला नाही सोडणार नाही सोडणार. मला तुम्हाला आता अ, पोलिसांना बोलवतो, पोलीस स्टेशनला देतो तुम्हाला, हजर करतो पोलीस स्टेशनला. नको नको मामा मामा तसं नको करू मामा, प्लीज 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 तसं नको करू. ओ, तसं नको करू.
मामा हात चढतो हात चढतो, नको नको तसं नका करू, चुकलं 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 चुकलं.
कडे गेला तो, कडे गेला. हा हं, देवलाल कडे गेला, त्याला बोलवतो बोलवतो ना, शिवलाला घेऊन ये, शिवलाला घेऊन ये. हां अरे मामा आम्ही मजा केला मजा केला, मजाकमध्ये आम्ही सायकल आणि कुल्फ्या नेल्या. ए चुलफुक्या गपचुबा चुलफुक्या.
काय मामा काय काय केलं मा पोराला? मारलं ते मारलं ते मा पोराला. हा आवडं मारलं पोराला. हा हा, हा, आवडं मारलं ते.
अरे एक एकच बाजूला एक एकच बाजूला आहे, समजलं ना? हा तुमची पोरं काय धंदा केले काय धंदा केले ना तर त्या बाजू म्हणतं म्हणजे पोराला हे शिक्षण दिलं का तुम्ही? हा हे शिक्षण दिलं पोराला तुम्ही? हा चुलफुक्या, तू पण चुलफुक्या आहे.
अरे मामा बारकी पोरा हा बारकी पोराला आवडं मारवा का आवडं मारवा का बारकी पोराला?
वा वा तू बरं आहे, तू बरं आहे. पोराला समजावं टाकलाय, पोर काय धंदा करताय त्यावर तू लक्ष नाही, तू नाही ते तू मार भडकता नशीब. याला मी पोलीस स्टेशनच्या पोलिस ताब्याने दिला. तर पोलिस ताब्याने दिला ना, याला टाकला बालगृहामध्ये.
हो मामा बरोबर म्हणतोय, मामा बरोबर शिवलाल तू पोरला दाग देतो जरा.
अरे बुशन्या बुशन्या नालाय का हेच काय हेच काय तुला मी शिकवलं हेच शिकवलं? हा हा काय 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 करू काय करू तुला? हा हा तुला कुल्प्या खावायचं मला बोलवा ना, मी तुम्हाला अख्ख्या कुल्प्या डोंगर आणून दिल्या, डोंगर कुल्प्या आणून दिल्या तुम्हाला, कोड्या खाली तेवढ्या खा- दिल्या खावाला. हा, ए, काय येतं काय करा गरज आहे? हा हा काय धंदा करू खला ना मार खला ना मार परत तोंड उचलं ना बरोबर. काय रे दोन कार्टून तुम्ही या हा तुम्ही तिघे मिळून बारीक ये धंदा करता का? मोठे झालं तुम्ही हेच करते ना. हा या भूषणाला तू आता घरात घरातलं मी बरा कुत्रे हरका मारते तुला मी.
बाबा बाबा चुकी झाली चुकी झाली, पण काय करणार? अं, तुम्ही जसे वागता तसं मला पण वागायला लागते, मग काय करणार? तुमचं बघूनच मी तसं झालो.
अरे त्या कानी गपसूस का घेऊ दांडका बदलू तुला. काय काय बोलतोय हा इज्जत करतो माझ्या पाहिजे.
शिवलाल शिवलाल जा तू पोराला घेऊन जा, मा डोक खानकी सणकलेला आहे, नाही तर मी काहीतरी करून बहन मग अंगू नको मग जा घेऊन. या पुढं हे काय केलं ना तर मी याला पोलीस स्टेशनमध्ये ताबीन देऊन टाकेन डायरेक्ट मी. यापुढं हे काय चोऱ्या माऱ्या केल्या तर.
मामा मामा मी मा पोरा होते माफी मागते तुमची, हात जोडून माफी मागते. चुकलं चुकलं ते चुकलं, यापुढे काय करणार नाही ते. त्याला मी बरोबर त्याला धडा शिकविते.
माफी नाही, माफी तर दि- दिले, जाऊ दे, चल माफ करते लहान पोरांचा असा दिवस, पण माही भरपाई द्यावं लागेल म्हणा, भरपाई द्यावं लागेल. माझ्या जेवढं नुकसान केले ना तेवढी मला भरपाई दे अं, शिवलाल.
मी केला मी केला भरपाई देईन, मी केला भरपाई देईन, मला काय गरज पडली भरपाई दे. मी तेवढी आणली तर महापोराला की जा, अं, ते अं, ते ऊन आता ते ऊन कान केला ती कमी लिहून मी माझ्या काय दोष नाही म्हणा, माझं नाही पैसे बिशे मिळत.
शिवलाल, तुझ्याकडे काय जायच नाही हा, तुझ्याकडे काय जायच नाही. मग टाकू गटार देऊ का देऊ का पोलिसात आपण देऊ गेला मग.
नको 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 मामा, नको नको, काय करू नका. या तिथे या, घर आहे, घर या तुम्ही, घर या, तुम्हाला तिथे पैसे मी घर आता माझ्या जवळ काही नाही मिळत. केवढं नुकसान झालं ते सांगा, मग तिथे तुम्हाला घर मी.
ठीक आहे ठीक आहे, मला हिशोब करावा लागेल, मा बघावं लागतील कॅन्ड्या कडून नुकसान केलं येऊन, सायकलचं काय नुकसान झालं आहे सगळं चेक करावं लागेल. मग मी येते तू घरा हिशोब घेऊन, तेवढं मला द्यावं लागतील पैसे.
ठीक आहे ठीक आहे, जमलं मग जमलं. आता इकडेच विषय सोडून द्या. हे चला हो कार्टूनांनो.
सायकल तर बरोबर आहे, पण कुल्प्या जाम गायब झाले, म्हणजे कुल्पे पैसे वसूल करावं लागतील. पाचवाल्या दहावाल्या कुल्प्या बऱ्याच येऊन नाश केला आहे का? हो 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 बरोबर. आठशे रुपये होते ना, आठशे रुपये शिवलाल जाऊन आठशे रुपये लागतील. बाशा बाशा थोर उपकार तुझे, तुझी मामाला जाम मदत केली, हेल्प केली जाम मामाला खरंच. इथे येऊन मा अख्ख्या कांड्या विकून खाल्ल्या, सगळे हे करून टाकल्या. नशीब तुम्ही मला खबर दिली तर तुला माहिती पडलं, तुम्ही काय का तेव्हा कृपया बघलं मस्तपैकी आणि माहिती पडलं.
बस का मामा, मला माहिती पडलं तर मी लगेच मला कळविलं ते मग काय झालं.
चला मित्रांनो, तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि व्हिडिओ आवडत की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे भाग इथूनच अं, संपलेला आहे, मामा कुल्फीवाल्याचे भाग इथूनच संपलेला आहे. तर आता काय नवीन दुसरा विषय घेऊन येऊया. तर चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.